नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, ग्रामीण भागातील नागरिकांना स्वामित्व योजनेतून property card देण्यात येणार आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सत्तावीस डिसेंबर पासून राज्यात Swamitva Yojna राबवण्यात येणार असल्याची माहिती बुधवारी म्हणजेच पंचवीस डिसेंबर रोजी नागपूर येथील पत्रकार परिषदेत दिली आहे. याबद्दल बावनकुळे साहेबांनी काय माहिती दिलेली आहे ते आपण पाहूया.
आपल्या ग्रामीण महाराष्ट्रात राहणारे लोक आहोत की जमिनीमध्ये वादविवाद, मालकी हक्कावरनं वादविवाद, नागरिकांना त्यांच्या मालकीचे घराचे पट्टे नसल्यामुळं, त्यांचं property card नसल्यामुळं कळत न कळत कोणीही कब्जा करतं, लुबाडणूक करतं, फसवणूक करतात. आणि म्हणून वडिलोपार्जित शेकडो वर्षाच्या जमिनी, घरं डिजिटल पद्धतीने त्याचं कार्ड प्रत्येक नागरिकाकडे, गावठाणामध्ये, शेतकऱ्याकडे असलं पाहिजे. याकरता माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी विचार केला. आधुनिक युगामध्ये आधुनिक डॉक्युमेंट मालकीचं असलं पाहिजे. महाराष्ट्राच्या जवळपास तीस जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. तीस हजार पाचशे पंधरा गावं, ग्रामीण गावं यामध्ये या योजनेमध्ये डिजिटलाइज होणार आहे, त्यांना property card मिळणार आहे.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की ही योजना काय आहे, property card म्हणजे नेमकं काय आहे, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, property card काय आहे हे समजून घेण्यापूर्वी आपण थोडे मागे जाऊया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार वीस साली चोवीस एप्रिल रोजी राष्ट्रीय पंचायत राज दिनाचे औचित्य साधून स्वामित्व योजनेची घोषणा केली. यामध्ये ग्रामीण भागातील नागरिकांना ड्रोन आणि जी I S च्या तंत्रज्ञानाचा वापर करून property card देण्यात येणार आहे. म्हणजेच काय तर तुमच्या स्थावर मालमत्तेचे जसे की घर असेल, जमीन असेल यांचे नकाशे गाव पातळीवर उपलब्ध करून दिले जाणार आहेत. बऱ्याचदा काय होते की भावकी गावकी जागेवरून टोकाचे भांडणे होतात, त्यामुळे गावठाणातील घरांच्या जागेबद्दल स्पष्टता आणणे, बांधकाम परवाने देणे यांसारख्या बाबी प्रॉपर्टी कार्डवरून केल्या जाणार आहेत. एवढेच नाही तर गृहकर्ज, विविध sarkariyojana, मालमत्ता करापासून ते पुढील पिढीकडील स्थावर मालमत्तेचे हस्तांतरण करण्यापर्यंत यांसारख्या सर्वच योजना आणि कामांसाठी property card आवश्यक असणार आहे. ही सर्व माहिती तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टी कार्डवर मिळणार आहे. यासाठी महसूल आणि ग्रामविकास खात्याकडून तुम्हाला हे property card Swamitva योजनेतून देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने ही योजना आहे. राज्यातील तीस हजार पाचशे पंधरा गावांमध्ये ही योजना सुरू करण्यात येणार आहे. देशभरात तीन पॉईंट सतरा लाख गावांचे ड्रोनच्या मदतीने सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले आहे. तर आतापर्यंत एक पॉईंट एकोणपन्नास लाख गावांमध्ये दोन लाख एकोणीस कोटीहून अधिक property card तयार करण्यात आलेले आहे. परिणामी गावठाणातील जमिनीच्या मालकी हक्कावरून होणारे वाद डिजिटल पद्धतीने मॅपिंग झाल्याने कमी होतील. तसेच एकाच कार्डवर सर्व माहिती उपलब्ध असल्याने कोणतेही कर्ज असेल यासाठी वेगवेगळी कागदपत्रे तुम्हाला देण्याची गरज लागणार नाही. तर महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक सुरक्षेचा दर्जा सुद्धा वाढेल, कारण property card मिळाल्याने महिलांना मालमत्तेचा कायदेशीर हक्क आणि मालकी सुद्धा मिळणार आहे. तर एकूणच गावठाण जमिनीवर निर्माण झालेले वाद यातून मिटतील आणि ग्रामीण विकासाला चालना मिळेल असा या योजनेचा मूळ उद्देश आहे. केंद्र सरकारची ही एक महत्त्वाची योजना मानली जात आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोविड काळात या योजनेच्या पहिल्या टप्प्यात मालमत्ता कार्डचे वाटप सुरू केले होते. ड्रोनच्या साहाय्याने मोजणी झाल्यानंतर उपलब्ध कागदपत्रांच्या पुराव्यानुसार संबंधित जमीन मालकाला डिजिटल property card देण्यात येत देण्यात येते. त्यामुळे ही योजना अत्यंत पारदर्शक आहे असेही बावनकुळे साहेब यांनी सांगितलेले आहे.
ग्रामपंचायतचे रेकॉर्ड्स आहे, तलाठ्याकडे रेकॉर्ड्स आहे, हे एकत्रित करून हे property card तयार होणार आणि डिजिटल पद्धतीने हे property card त्या घरमालकाकडे असणार आहे. आता आपला कार्यक्रम हा जिल्हास्तरीय आहे. जिल्ह्याचा एक एक कार्यक्रम आहे. तीस जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम होत आहेत. आमचे तिथले जे मंत्री आहेत आणि कलेक्टर आणि आमची पूर्ण त्या ठिकाणची सरकारी यंत्रणा, ग्रामसेवक, तलाठी, तहसीलदार, ही सर्व यंत्रणा, ग्रामविकास आणि महसूल ही यंत्रणा मिळून या महाराष्ट्राच्या संपूर्ण लोकांना हे property card मिळणार.
तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.